नमस्कार सगळ्यांना, तुमचं manashi maitri या चॅनलवर स्वागत आहे. आज आपण एका अशा गोष्टीवर बोलणार आहोत जी प्रत्येकाच्या आयुष्यात आहे, पण आपण ती गंभीरपणे घेत नाही. ती गोष्ट म्हणजे चिंता. होय, आपण म्हणतो थोडी चिंता असलीच पाहिजे, नाहीतर चालत नाही. पण तुम्हाला ठाऊक आहे का, अतिचिंता ही मनाला हळूहळू खाऊन टाकते, आपल्या आनंदाचा गळा घोटते. कधी विचार केला आहे का, आपण का चिंताग्रस्त होतो? नोकरी जाईल का? लोक काय म्हणतील? उद्याचं काय होईल? ही सततची काळजी आपलं मन वर्तमानातून खेचून भविष्याच्या भीतीत अडकवते. आपण त्या क्षणी जगणं विसरतो. मन शांत राहत नाही, झोप उडते आणि हळूहळू आनंद गहाळ होतो. एका माणसाला नेहमी चिंता असायची, जर माझा व्यवसाय बंद पडला तर काय? जर पैसे कमी झाले तर काय? तो एवढा घाबरला की दिवसरात्र फक्त नकारात्मक विचारच करत बसला. परिणाम, त्याने प्रत्यक्षात काहीतरी होण्याआधीच स्वतःचा मानसिक नाश केला. चिंता ही समस्या सोडवत नाही, ती फक्त मनावर अधिक भार टाकते. अतिचिंतेमुळे काय होतं? आनंद गायब होतो, नकारात्मक विचार सतत मन व्यापतात, आत्मविश्वास कमी होतो, शारीरिक त्रासही सुरू होतात, जसे की डोकेदुखी, थकवा, झोप न लागणे. एक आनंदी मन चिंतेमुळे हळूहळू रडगाणं गाणारं मन बनतं. तर चिंता कमी करण्याची कोणते उपाय आहेत हे पाहूया. वर्तमानात जगा. उद्याची चिंता करत बसण्याऐवजी आजचं आयुष्य जगा. आज जे शक्य आहे ते करा. श्वासावर लक्ष द्या. चिंता आली की खोल श्वास घ्या. 5 सेकंद श्वास घ्या, 5 सेकंद रोखा आणि 5 सेकंदात सोडा. काय झालं तर विचार सोडा. बहुतेक वेळा आपण ज्या गोष्टींची चिंता करतो त्या घडतच नाही. कृतज्ञता जपा. दररोज 3 गोष्टी लिहा ज्याबद्दल तुम्ही आभारी आहात. हे मनाला सकारात्मकता देतात. मन मोकळं करा. तुमच्या जवळच्या व्यक्तीशी बोला किंवा डायरी लिहा. मन मोकळं झालं की चिंता कमी होते. चिंता म्हणजे झुला आहे. तुम्ही हलत राहता पण पुढे जात नाही. आपण चिंतेतून काहीही साध्य करू शकत नाही. पण आपण शांत राहिलो, विचारपूर्वक पावलं उचलली तर प्रत्येक समस्या सुटते. मित्रांनो, चिंता तुमच्या आनंदी मनाला खाऊन टाकते हे आज मान्य करा. तुम्ही ठरवा, मी चिंतेपेक्षा शांततेला निवडेन. मी भविष्याची काळजी न करता वर्तमानाचा आनंद घेईन.
जगाला तुमच्या हसऱ्या चेहऱ्याची गरज आहे, चिंतेने भरलेल्या चेहऱ्याची नाही. आजपासून चिंता कमी करा आणि तुमच्या आनंदी मनाला पुन्हा फुलू द्या. तुमचं मन शांत ठेवा, कारण शांत मनातच आनंदाचं खरं घर असतं. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, चला करूया manashi maitri आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.